नमस्कार. आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आज आपण प्रकरण घेणार आहोत 13वं, मन कौ अंग, आणि दोहे घेणार आहोत 1 आणि 2. प्रथम आपण अंग परिचय करून घेऊयात. मनाच्या दृढतेवर साधनेचं साफल्य अवलंबून आहे. मन अतिशय चंचल असतं, त्यामुळे त्याला वश केल्याशिवाय कोणत्याही साधनात सफलता मिळवणं कठीणच असतं. आणि म्हणूनच या प्रकरणात कबीरांनी मनाच्या चंचलतेचं वर्णन करून मनाच्या कधी वश होऊ नये असा उपदेश केला आहे. भगवंतांची भक्ती करण्यामध्ये मन हेच मोठं बाधक ठरतं. वरवर वाटतं की मन भगवंतांची भक्ती करतंय, पण वास्तविक ते मायाजनित आकर्षणांकडे आकर्षित झालेलं असतं. जो मनावर नियंत्रण ठेवत नाही त्याला अनेक संकटांना तोंडही द्यावं लागतं आणि शेवटी शेवटी पश्चाताप करण्याची वेळ येते. भगवंतांच्या भक्तीमध्ये मनालाच वश करावं लागतं, कारण मन सत्य काय आहे, असत्य काय आहे हे कळत असून सुद्धा ते फक्त असत्याच्या मार्गावर चालत असतं. मन जसं चंचल असतं त्याचप्रमाणे दुविधेत पडणं हेही एक मनाचं वैशिष्ट्य आहे. द्विविधेत अडकलेलं मन योग्य कार्य पूर्ण करू शकत नाही. भगवंताला संपूर्ण शरणागत होणं हाच दुविधा समाप्त करण्याचा मार्ग आहे. त्यामुळेच मन सांसारिक विषयापासून अलिप्त होण्यास मदत होते. मन हे पाण्यापेक्षा पातळ, धुरापेक्षा हलकं आणि वाऱ्यापेक्षा जास्त गती असणारं आहे. जर मनाला वश केलं नाही तर मन देहाला आपल्या वश करून घेतं आणि सांसारिक विषय विकारात बुडवून टाकतं. मग त्यातून बाहेर पडणं अतिशय कठीण होऊन जातं. म्हणूनच मदोन्मत्त हत्तीप्रमाणे असणाऱ्या मनाला अंकुशानेच ताब्यात आणलं पाहिजे. 5 तत्वांचे बाण शरीररूपी धनुष्यावर सज्ज करून त्याने मनरूपी मृगाचा वेध घेतलाच पाहिजे. तर आता आपण दोह्याला सुरुवात करूयात. पहिला दोहा आपण इथे ऐकूयात.
मन के मत न चालिए, छांडी जीव के बाणी. ताकू के रे सूत जो उलटिया पोठाणी.
मन के मत न चालिए, छांडी जीव की बाणी. ताकू केरे सूत जू, उलटे अपुठाणी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. वाणी म्हणजे स्वभाव, सवय. अपुठा, अपुठा म्हणजे कच्चा. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की हे जीवा, तू मनाच्या इच्छेप्रमाणे चालूच नकोस. मनाची विषय वासनेत लिप्त होऊन राहण्याची सवय तू सोडव. ज्याप्रमाणे टकळीच्या साह्याने कातलेलं सूत पुन्हा टकळीलाच गुंडाळलं जातं, त्याचप्रमाणे तू आपल्या मनाला संसारापासून विरक्त करून ब्रह्माशी जोडून दे. मन जेव्हा ईश्वर चिंतनात किंवा परमार्थापासून दूर पळायला लागेल तेव्हा त्याला पुन्हा उलट मागे वळायला हवं, कारण मन इंद्रियांना विषयांकडे खेचत असतं. मनाचा स्वभावच बहिर्मुख आहे, त्याला आत परमात्म्याकडे वळवलं पाहिजे, तरच आत्मप्राप्ती होऊ शकेल. कबीरांनी इथे विणकराच्या व्यवसायातील एक दृष्टांत दिलाय. टकळीनी काढलेलं सूत पुन्हा टकळी उलटी फिरवून त्याला ते न तुटता गुंडाळलं जातं. तसंच मनाला सुद्धा परमार्थ मार्गात गुंतवून ठेवलं पाहिजे. आता ऐकूयात आपण मराठी साखी.
चालू नको तू मनाप्रमाणे, सवय ही सोडून देई. टकळीने जे सूत कातले, ते टकळीस गुंडाळी. चालू नको तू मनाप्रमाणे, सवय ही सोडून देई. टकळीने जे सूत कातले, ते टकळीस गुंडाळी.
पुढचा दोहा ऐकूयात, दुसरा.
चिंता चिती निवारिये, फिर बुझिये न कोई. इंद्री पसर मिटाइये, सहज मिलेगा सोई. चिंता चिती निवारिये, फिर बुझिये न कोई. इंद्री पसर मिटाइए, सहज मिलेगा सोई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. सांसारिक चिंता मनातून दूर केल्याशिवाय शांतता लाभणारच नाही. इंद्रियांचा विषयातील वावर बंद केल्यावर त्या प्रभूची प्राप्ती सहजच होते. मनच मनुष्याला परमात्म प्राप्तीपासून दूर खेचून विषयांकडे ओढत असतं आणि साहजिकच मनुष्य मग विषयांमध्येच गुंतून राहतो. विषय कसे प्राप्त होतील याचीच एक चिंता मनाला लागून राहते. एखाद्या स्थानी एखाद्याची स्थापना जर करायची असेल तर तिथली अडगळ प्रथम दूर करावी लागते, जागा स्वच्छ करावी लागते. तसंच मनात विषयांची आणि त्याच्या ओघात येणाऱ्या चिंतांची अडगळ दाटलेली आहे. मग अशा अस्वच्छ ठिकाणी भगवंतांची स्थापना कशी होऊ शकेल? म्हणून कबीर इथे सांगतायत की प्रथम मन शुद्ध करा, विषयांचं चिंतन दूर करा आणि मगच भगवंत तिथे राहायला आपण होऊनच येतील. याच्यावरची मराठी साखी आपण ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण इथेच संपवूयात.
चित्तातील चिंता करी दूरी, त्या विण शांती नाही. विषयामध्ये नको रमू तू, भगवंत तिथे येई. चित्तातील चिंता करी दूरी, त्या विण शांती नाही. विषयामध्ये नको रमू तू, भगवंत तिथे येई.